नम्रता गेले पाणी आणायला, कारण की खूप ताण लागले. Life United. Ram Ram मंडळी, नमस्कार. स्वागत आहे एका नवीन अशा कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपला हा सेकंड ब्लॉग आहे या दिवसाचा. आपण सकाळी एक ब्लॉग शूट केलेला आहे आणि हा आपला सेकंड ब्लॉग आहे. एरोप्लेन आवाज येतोय. तर आपण फर्स्ट ब्लॉग येतो सकाळचा, जो आपण अपलोड पण केलेला आहे, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तुम्ही जाऊन चेक करा. तर आपण चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे चाललो आहे आपण रात्रीची मुंबई फिरायला. आपण की रात्री मुंबई दिसते कशी, नक्की काय काय होतं रात्री मुंबईमध्ये, काय काय ठिकाणी चालू असतात, कुठे कुठे अलाउड आहे, कुठे अलाउड नाही आहे, आपण ह्या त्या गोष्टी या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा ब्लॉग बघा शेवटपर्यंत, खूप मजा येणार ब्लॉगमध्ये. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी जातो, बाय. आणि आपल्याला जायचं आता राईटला, कारण की राईटला C S C S T आहे. तिकडून आपण जाणार आधी सिद्धिविनायक मंदिर, त्याच्यानंतर महालक्ष्मी, हाजी अली, हे तर बंद असणार आहे. दर्गा वगैरे इथे आहे, माहीमचा दर्गा वगैरे, ते पण आपण एक्सप्लोर करणार आहोत. पण आपल्याला आज भेटणार नाही, कारण की ते बंद असतं, त्यामुळे आपण आज जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत मरीन्सला, नंतर मग अंबानीचं घर बघणार आहोत, शाहरुख खानचं घर बघणार आहोत. माहीमचं माहीमची चाळ आहे जिकडे भूताचं वास्तव्य आहे, असं एक ते ठिकाण आहे, ते पण आपण शाळेत नक्की नाही एक्सप्लोर करणार आहोत, जर आपल्याला भेटला चान्स जायला. तर लेट्स बघूया पुढे. इथे पुन्हा इंडियाचे फ्लॅग लावले, मस्त मस्त. आता आपण पोहोचतोय दादर स्टेशनला. माझ्या लेफ्ट साईडला स्टेशन आहे, लेफ्ट साईडला. इकडून रस्ता नाहीये, आपल्याला रस्ता पुढून जायला. समजा कोणी असं वेस्टर्न आणि ईस्टर्नला तर जायचं असेल तर हा एक ब्रिज आहे जो वेस्टर्नला जोडलेला आहे. तर या ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे वेस्टर्नला. आता आपण आपण होतो आता ईस्टर्नला, आणि हा हा रस्ता आहे आपल्याला जायला स्टेशनला. हे समोर जे दिसते मंदिर, ते दादरचं शनी मंदिर आहे. इकडे सकाळ संध्याकाळ दुपार नेहमी गर्दी असते. आणि आज आपल्याला जायचं इथून लेफ्टला. आणि समोर जे दिसते ते लाडू सम्राट आहे, जिकडे लाडूसाठी खूप भयानक गर्दी असते. गणपतीत तर एवढी गर्दी असते. आणि हे ते मंदिर आहे, शनीचं पण आहे, गणपती बाप्पाचं पण आहे, दत्ताचं मंदिर पण आहे. पुर पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर या मंदिराचं नाव आहे. आणि हे इकडून जायचं आपल्याला आता राईटला.
तिकडे पण स्टेशन आहे, तिकडून पण रस्ता आहे स्टेशनला जायला. पण आता आपण इथून राईट मारलाय आणि सरळ जायचं आपल्याला टुवर्ड सिद्धिविनायक मंदिर. आपण ऍक्च्युली काय केलं, आपण निघालो घाटकोपरवरनं, आपण आलो दादरला. दादरवरून आपण ईस्टर्न वेस्टर्नचा जो ब्रिज आहे तिकडून आपण राईट मारलाय आणि तिकडून सरळ येऊन आपण चाललोय आता सिद्धिविनायक मंदिरला. पहिला स्टॉप सिद्धिविनायक मंदिर आपला. तर बघूया मंदिर तर चालू चालू असणार शंभर टक्के. शंभर टक्के तर मंदिर बंद असणार आहे, कारण की रात्र होऊन गेली. मंदिर I think दहाला काय ते बंद होतं आणि सकाळी मंदिर उघडतं सहा वाजता बरोबर शार्प, आणि सहाला आरती वगैरे असते बाप्पाची. तर कोणाला यायचं असेल मंदिरामध्ये सिद्धिविनायकला तर कृपा करून सहाच्या नंतरच या किंवा दहाच्या आधी या संध्याकाळी. तर जाऊन जाऊया. आणि इथे लेफ्टला माझ्या आहे माहीमचं चर्च, जिकडे असं मी ऐकलंय की दर शुक्रवारी अं, मास होतात फक्त जे आहेत ना महाराष्ट्रीयन लोक त्यांच्यासाठी. तर मला नक्की माहित नाही खरं आहे खोटं आहे, तर त्यांना त्यांना कोणाला माहित असेल तरी कमेंट सांगा की खरं असं आहे की काय, की फक्त महाराष्ट्र लोकांकडे मास वगैरे होतात लेफ्ट साईडला माझ्या. आणि फायनली फायनली पोहोचले आपण मंदिराजवळ. सिद्धिविनायक मंदिर आहे, आता ॲक्च्युली बंद झालंय. सकाळी सहा वाजता मंदिर उघडणार आहे. आणि हाच मेन गेट आहे जायला, हा मेन गेट आहे. तर ह्या मेन कडून जायचं आणि आपल्याला जायचं सरळ आता इथून इकडून सरळ जायचं आपल्याला महालक्ष्मी. आणि हा तर आता आपण इकडून जाणार आता महालक्ष्मीला, कारण की मंदिर बंद आहे ऑलमोस्ट आणि आपल्याला आज जायला अलाउड नाही आहे. मंदिर उघडणं सकाळी सहा वाजता. तर आता आपण जाऊया पुढे, बघूया पुढे अजून काय भेटतंय का बघायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वर ऍक्च्युली असं वाटतंय वरती आभाळ आलाय आणि पाऊस पडलाय. मगाशी पाऊस पडलाय, आम्ही मगाशी बाहेर गेलो तेव्हा भिजलोय दोघं आम्ही, मी आणि नम्रता. आणि पाऊस पडलेला आहे मगाशी. आणि समोरून I think one way आपल्याला जायचं लेफ्टला. काहीच वरती बघा, उंच उंच अशा बिल्डिंग आता मुंबईमध्ये. ऍक्च्युली साऊथ मुंबई आहे, आपण जिकडे फिरतोय आता. आणि हा आहे प्रभादेवी एरिया, खूप मस्त. आणि आता तर काही दिसत नाहीये म्हणून जर सकाळी यायला असं तर आपण कुठेतरी युरोप सिटीमध्ये असं असं आलो फिरतोच वाटतं. म्हणजे युरोप सिटी असते ना, सिंगापूर, मलेशिया किंवा अमेरिका, तसं वाटतं. एवढं सुंदर असं हे आहे. रात्री वाजले साडेबारा, तरी पण काय काय रेस्टॉरंट अजून उभे उघडे आहेत.
एक नंबर वाटतं. हा, तर आता आपण आलो तिकडून हाजरीवर आपण इथे आलेलो आहे आणि इकडे समोरच मंदिर आहे महालक्ष्मीचं समोर. तर इकडून जायचं आपल्याला महालक्ष्मीला आणि हा रोड रोड जातो आपला आता मरीन्स किंवा गिरगाव चौपाटी इकडे. आणि खूप ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक कारण की आहे नाकाबंदी पुढे आणि आपल्याला आता ते क्रॉस करून जायचं आहे. काय हरकत नाही, आपल्याला सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, त्यामुळे टेन्शन नाही आहे. चला, आता तर मंदिर बंद आहे कारण की सध्या तर मंदिर बंद आहे कारण की वाजले संध्या रात्रीचे एक आणि मंदिर ओपन होणार सकाळी पाच वाजता, त्यामुळे तिथे मग कोणाला यायचं असेल तर सकाळी पाचच्या नंतर जावं. तुम्ही बघाल ना, एकदम भारी व्हाईट हाऊस आहे. आणि हा जो बाहेर लावला फ्लॅग आहे ना, त्याची एक स्टोरी आहे. तुम्ही ती स्टोरी ना गुगलवर सर्च करा, तुम्हाला त्याची स्टोरी नक्की कळेल. नक्की स्टोरी काय आहे त्या फ्लॅगची. फ्लॅग चालू आहे पूर्ण एका अख्ख्या फ्लोअरती. ते आहे अंबानीचं घर. ऍक्च्युली तर एंट्रन्स आहे ती पाचच्या रोडने, पण आता आपल्याला अलाउड नाही आणि आपल्याला तिकडे अलाउड नाही व्हिडिओ घ्यायला, कारण की सिक्युरिटी खूप तिकडे टाईट आहे. आणि आपण बाहेरून घेऊया. आणि इथून हे बघा, इथून बघा, बघा वरती एक मिनिट झाड आहे, हे बघा, हे बघा दिसलं का? हे आहे अंबानीचं घर. आ आ आ आ आ आ आ आ आ एंट्रन्स आहे तो पाठून एंट्रन्स आहे आपल्याला जायला. जबरदस्त असं. फायनली पोहोचलो आपण एका ठिकाणी. माझ्या पाठी आहे बाबुलनाथ मंदिर. ते मंदिर बंद आहे कारण की रात्रीचा प्रवास करतो आपण, त्यामुळे तुम्हाला पुढे दाखवणार आहे की टायमिंग काय आहे मंदिरांचं सगळ्या. हे पण मंदिर सकाळी पाचला उघडतं, सकाळी आरती असते मंदिरात आणि नंतर हे मंदिर ओपन होतं. पाच ते संध्याकाळी दहापर्यंत मंदिराचं टायमिंग आहे. हे मंदिर आहे वाळकेश्वरला. जर तुम्ही आता महालक्ष्मी आला, महालक्ष्मीवरून आपल्याला लेफ्ट मारायचा, लेफ्ट मारून सरळ सरळ आला की राईट साईडला सिग्नल नंतर एक हे एक मंदिर आहे बाबुलनाथ मंदिर. मुंबईतलं प्रचंड प्रसिद्ध असं मंदिर, शंकराचं मंदिर आहे. तर आपण ह्याची टूर पुन्हा घेऊया एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सध्या आपल्याला आता अलाउड नाही. प्लान जो आहे ना आपला खूप मस्त प्लान आहे. आपण आता आज दाखवणार फक्त की जे जे आपले मुंबईचे ठिकाण आहेत, प्रसिद्ध ठिकाण, आपण तेव्हा दाखवणार आहोत. कारण आपल्याला आज भेटणार नाही कारण की सगळं बंद आहे. I think marines लाईनला पण आता बसून देत नाही. त्याच्या आधी सगळे पूर्ण रात्री एवढा गोंधळ असतो. तर बघूया आपण आता तिकडे गोंधळ वगैरे आहे की नाही, किंवा गर्दी वगैरे आहे की नाही. आपण आज बरेच ठिकाणी फिरणार आहोत जे आपल्याला माहीत आहे.
पण मला एक मोस्ट अवेटेड मला माझं मला फिरायचं ते म्हणजे माहीमची जी चाळ आहे, जिकडे भूतांचं वास्तव्य आहे, ते आपल्याला फिरायचं आहे. Let's see, आपल्याला भेटेल फिरायला तर आपण जाऊ. आपण आज जायचं नाही, आपण बाहेरून बघायचं आहे, कारण की आज बरं भीती वाटतं, मी जाणार नाही आज. आपण जाऊया पुढे. आता आपण जाऊया आधी गेट ऑफ इंडियाला.
मला तर आता माहिती पडलं.
त्याच्यानंतर आपण आधी कुठे जाऊया?
काय?
आधी गेटवे करूया, आधी गेटवे करूया, त्याच्यानंतर मग आपण मरीन लाईन्स करूया, चौपाटी करूया आणि मग मन्नत करूया, मग घरी जाऊया.
कसं आहे?
ठीक आहे. हजाली आणि महालक्ष्मी मंदिर बंद आहे, तुम्हाला दाखवलं मी कुठे ते. हजाली पण आहे वरळीजवळच आहे. तुम्हाला जर जायचं असेल ट्रेनने वगैरे तर तुम्हाला महालक्ष्मी मंदिर म्हणून एक महालक्ष्मी म्हणून एक स्टॉप आहे रेल्वेचा वेस्टर्न लाईनला, मग तिकडे उतरावं लागेल. तिकडून एक हार्डली वॉकिंग डिस्टन्सवर आहे मंदिर, तिकडून हजाली जवळच आहे, त्यामुळे दोन्ही तिथे स्पॉट होऊन जाते. भेटूया पुढच्या लोकेशनला. फायनली पोहोचले आपण गेट ऑफ इंडियाला आणि बघाल तर एवढी भयानक गर्दी आहे. रात्रीचे दीड वाजलेत आणि तुम्ही गर्दी बघा किती आहे. नुसत्या गाड्या जागा, पार्किंगला जागा नाही अजिबात. आपण एक काम करूया, आपण तिकडे पलीकडे जाऊया, पलीकडे जाऊया. हे आहे ताज हॉटेल आणि तिकडे पलीकडे आहे गेटवे ऑफ इंडिया. हे आहे गेटवे ऑफ इंडिया आणि हे पूर्ण ताज हॉटेल आहे. आणि तिकडे फायरिंग केलेलं आहे ना, हेच हॉटेल आहे. आणि हे आहे जुनं हॉटेल. नवीन हॉटेल जे आहे ना ते पलीकडे आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. मला बघायला भेटलं तर दाखवतो, कारण की पोलीस आलेत आणि पोलीस म्हणतात आता इकडून निघा सगळ्यांनी. घरी जाऊन झोपायचं आपल्याला, कारण आपल्याला आता फिरायचं आहे.
अरे ते पोलीस मध्ये ही वेळ आहे का फिरायची? घरी जाऊन झोपा उद्या.
हा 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 शनिवार आहे आज, सॅटर्डे, सॅटर्डे असल्यामुळे जरा. आणि हे आहे गेटवे ऑफ इंडिया. सकाळी पाच किंवा सहा वाजता ओपन होतं हे पण. आणि इथूनच आपण जाऊ जाऊ होतो अलिबाग, इथून रस्ता ना जायला अलिबागला वगैरे, अलिबाग किंवा बोटिंग करायचं तर इकडून रस्ता आहे जायला.
हा, बोटिंग, मांडवा.
इकडे. आणि हे आहे न्यू ताज, जे आत्ता बा रिसेंटली बांधलेलं. रिसेंटली म्हणजे खूप जरा खूप वर्ष असतील. हे न्यू ताज आहे आणि हे ओल्ड ताज आहे. आणि हा त्याचा एंट्रन्स आहे, दोघांचा पण सेम एंट्रन्स.
आईला काय दिसतोय.
फायनली
इकडे इकडे.
गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल.
चलो.
हे ओल्ड ताज आणि ह्याच हॉटेलमध्ये कसाबने फायरिंग केलेली इकडेच कोपऱ्यात त्या कॉर्नरला.
कुठे? इथे.
हां, त्या कॉर्नरला केलेली.
चलो.
आता आपण आलो मंत्रालयाजवळ. हे मंत्रालय आपलं आणि झेंडा काढलाय मंत्रालयावरचा, कारण की प्रथा इकडे की संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता झेंडा खाली उतरवतात आणि सकाळी परत सात वाजता झेंड्यावरती चढवतात मंत्रालयात. आणि हे लास्ट टोक मुंबईचं आहे. इथे पुढे मुंबई संपलेली आहे, कारण की पुढे सगळा समुद्र आहे आणि इथून आपल्याला युटर्न मारायचा आहे आणि पुन्हा जायचं आहे. आता लेफ्टला जाऊ होतो आपण. तर आपण आता युटर्न मारणार आहे, कारण की आपल्याला बघायचं आहे मरीन लाईन्स. पण I think police आहे तिकडे, आपल्याला अलाउड नाही करणार बसण्यासाठी, कारण की खूप गर्दी असते शनिवार रविवारी. त्यामुळे ते लोक एक दिवस वाजता पूर्ण बंद करतात, त्यामुळे आपल्याला नाही भेटणार बघा पोलीस. बघत आपण आपल्याला पुढे काय भेटतंय का नाही, तर आपण सगळ्यात बेस्ट गिरगाव चौपाटीला जाऊया, जे निवांत बसूया. काय नंबर आपण काम करा, चौपाटी जाऊया, चौपाटी जाऊ, चौपाटीला चौपाटी जाऊन बसूया निवांत, आहे ना. इथे इथे काय आपल्याला बसायला भेटणारच नाही, कारण की पोलीस आपल्याला दाखवतात. हो, आता इथे लेफ्टला. मैया मैया तुला आणि बघा पूर्ण असा हा राऊंड आहे तिथपर्यंत, तिथून सुरू होतो तिथपर्यंत राऊंड आहे, भला मोठा राऊंड आहे. आणि आता आपण फायनल थांबलोय गिरगाव चौपाटीला आणि आपण मस्त की काय झालं <laughs> आमचं कॅमेरा हलकं जरा आज. त्याला आपण प्यायचंय बूस्ट. बाय अच्छा बूस्ट कडक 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 होणार ना, कडक होणार का, कडक होणार. आणि कडक बूस्ट प्यायचं आपल्याला आज.
ऑर्डर आहे. आणि हे कडक बूस्ट.
हो.
तर रात्री बूस्ट प्यायचा तो मजा आहे ना, ती काय वेगळीच आहे. म्हणजे तुला आवडलं का बूस्ट? तुला बूस्ट आवडलं?
मस्त.
मस्त आहे, एकदम छान आहे. आता संपवतोय. रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट एक चोपन्न झाले, दोन वाजलेत. आता आपला हा सेकंड स्पॉ स्पॉट आहे गिरगाव चौपाटी. तिकडे पण I think आज अलाउड नाही आहे, कारण की चौपाटी मागे राहिली आणि हा त्याचा एंड आहे आता, कारण तिकडून आम्हाला एंट्री दिला, एंट्री आम्हाला तिकडून दिली नाही ना अजिबात. तर आता तिकडून जाऊया, त्याच्यानंतर आपण जाऊया मग बँडस्टँडला, बँड्राला बघूया. नम्रता जसलोक हॉस्पिटल आहे. हा, आणि व्हाईट व्हाईट हाऊस ना, व्हाईट हाऊस त्या गुगलमध्ये तुम्हाला सर्च मारा की या डायमंड, या व्हाईट हाऊसची हिस्ट्री काय आहे, या फ्लॅगची हिस्ट्री काय आहे, तुम्हाला गुगलवरून कळेल नक्की याची हिस्ट्री काय आहे. आणि पुढे आपल्या गायिका लता मंगेशकर यांचं पुढे घर आहे. पुढे घर आहे ती मी जरा कन्फ्युज आहे घरामध्ये की घर. आता फायनली पोहोचले आपण मन्नत जवळ, शाहरुख खानचा बंगला आहे बँड्राला. आणि मस्त असा बंगला, मोठा ॲक्च्युली बंगला आत आहे आणि आपल्याला इथून दिसणार नाही. तिकडे लिहिलं आहे मन्नत. आणि शाहरुख खान जर भेटत असेल कोणाला, म्हणजे पब्लिकला, त्यांचे फॅन्सला, तर इथे उभा राहतो, दिसतंय जाळी तिथे. आणि मन्नत जवळ काय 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 फोटो काढतो मन्नत जवळ, बघा कसे काढतो फोटो. <laughs> शाहरुख शाहरुख तर इकडून बघा, हा दिसतोय बंगला इकडून. समोरून काय बरोबर व्ह्यू बरोबर नाही आहे, तर आपण ह्या व्ह्यूने बघूया. पुढे जे आहे त्याने आत्ता वाढवलं आहे, आणि पाठचं जे आहे ना ते आधीपासून होतं, आणि आता हे पुन्हा कन्स्ट्रक्शन केलं आहे. तीन पाच सहा वर्ष झाले असतील कन्स्ट्रक्शन करून त्याला. सगळ्या फॉर्च्युनर्स, मर्सिडीज. चल आता मी बसलो आहे बँड स्टँड जवळ, पाटे शाहरुखचा बंगला आहे आणि इथे मस्त असं हवा आली. रात्रीचे वाजले तीन आणि आता आम्ही निघणार आहोत, कारण की आता झोप आली आम्हाला पण. टक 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 टक.
असं का वाजवत फिरतोय?
मस मसाज वाला तो मसाज काय करतो, पायाची मसाज करतो. नम्रता गेले पाणी आणायला कारण की खूप ताण लागले. लाईफ युनायटेड चोवीस तास चालू असतं ती. बेवरेज पण आहे आणि मेडिकल पण आहे, दोन्ही आहे. तर आता पाणी पिऊया आणि भयंकर ताण लागले आणि निघूया. ते आत गेली का? थंड पाणी नको, थंड पाणी नको, साधं पाणी पाहिजे. आणि इथे पाणी आणलं बिचाऱ्याने. साधं पाणी आहे, थंड नाही ना?
तुम्हाला पाहिजे का?
फायनली आपण पोचलो आहे आणि आता वाजले तर सकाळचे चार आणि सगळे झोपलेत आहेत, कोणच जागा नाही. तर मी आता हा ब्लॉग इथे संपवतो इकडेच, कारण की आता मला पण बरीच झोप आली आहे. तर आपण आता हा ब्लॉग इथे संपूया आणि आपण पुन्हा असं भेटूया एका नवीन अशा कोऱ्या व्हिडिओमध्ये, कारण की आपण आता ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत, कारण की आपल्याला बरेच कंटेंट्स आहेत त्यामुळे. आणि आपण आता हा ब्लॉग इथे संपूया, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि बाय बाय. जय महाराष्ट्र.